गेमाड़वाडी गाव लै न्यार, हीथ राजकारणाच वार, याला इकास अन प्रगती सोसना. हीथ पुढाऱ्यांचा तोरा, आश्वासनांचा धिंडोरा, हीथ कुठलीच सुधारणा पोचना.
असं आहे आमचं गाव. जसं तुमचं तसंच आमचं गाव. आणि अशा या गावात एक अँटिक डायरेक्टर वेबसिरीज करायची या इराद्याने पोचलाय. आता त्याच्या या वेबसिरीजचं काय होणार बघूयात.
अरे काय रे?
बॅनर आहे, बॅनर दिसत नाही का?
दिसतोय की रे? पण कुठल्या पार्टीला आहे म्हणायचं का? काय जेवण जेवण आहे?
काय त्याच्या आईला?
पार्टी नाही तात्या. मग कुणाला वाट बर्थडे आहे का कुणाचं लगीन आहे?
हो, वेब सिरीज आहे, वेब सिरीज.
हा हा, म्हणजे जनावर तपासाचा कॅम्प यात दिसतोय. बरं झालं, माझी म्हस दोन वर्ष झालं गाब जाईना. विचारतच होता त्या डॉक्टरला. मला वाटतंय माझ्या म्हशीत काय दोष नाही, त्या सध्याचा रेडाच इंग्लिश आहे त्याच्यात.
ए तात्या, गप तू. ये साच्याला मग समजा कळतो. तू डोकं खाऊ नको.
अरे पण काय लिहिलंय ते तर वाचून दाखवा की.
ए राजा, वाच लागा तू.
वाचून.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर. आज रोजी गेमाडवाडी मुक्कामी सायंकाळी ठीक पाच वाजता मारुती मंदिर येथे वेब सिरीज मध्ये काम करण्यास इच्छुक असणाऱ्यांनी हजर राहायचे आहे. मार्गदर्शन करण्यासाठी सुप्रसिद्ध डायरेक्टर सुभाष गायत येणार आहेत. तरी सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा.
पण वेबसाईट म्हणजे काय भानगड आहे ही?
तुला भानगडीशिवाय कधी काय सुचतंय का लागा?
अहो तात्या, पिक्चर का दाखतोय ती?
गावात पिक्चर हे गाव बारा भानगडी असल्याशिवाय चालेल का?
ए राजा, तू सांग समजून याला.
हे बघा, मला दूध म्हटलं की धुवायचं एवढंच माहिती. डायरेक्टर साहेबांनी जर म्हटले रेडा दूध देतो का, तर आपलं उत्तर पाच लिटर देतो. या सांच्याला तर.
हे काय पण गंमत हे, या गावात लाईट वेळेवर येईना, अरे प्यायला पाणी येईना, एसटी येईना, डॉक्टर नाही, एखादी सोयरी चांगली चालून येईना, आणि हे वेबसिरीज झाली. रे पट्टे, मग मात्र जायला लागतंय तर.
अहो मग जाऊ की सांची आता.
होय होय, जाऊ. एवढा टाइम.
बर चाल.
ए बस बस, काय तरच तुझं बघ, कानात बुगडी गावात फुगडी.
ए रुपे, आपल्या गावात वेबसिरीज येणार आहे, वेबसिरीज.
होय, मला सांगितलं आमच्या पप्प्यानं, पण तुला कोण सांगितलं?
का आमचं तर कोण नाही रे गावात.
होय होय, माहितीये की तुला कुठनं बातम्या कळतात ती, सगळ्या गावात माहितीये तुझं कोण आहे ती.
अगं हळू बोल, आई ऐकलं म्हणजे सगळं घर गेलं डोक्यावर. आणि ऐक की, रोहित म्हणत होता आपण ऑडिशन देऊया म्हणून. म्हणजे कसं सिलेक्ट झालं तर रोज भेटायला मिळेल ग.
होय, अजून काय म्हणत होता तुझा तो रोहित?
तुझं आपलं काय खरंच.
होय, म्हणलं असेल की काय तुला पुलसर वरून जाताना.
आम्ही नाही जा.
हम्म, काय तर उगाच लागत्या, त्याला बघा आणि मला बघा.
तरी मी तुम्हाला म्हटलं होतं चहा पाण्याला त्यात मिरची असं लिवा म्हणून. अहो इथं फुकट ते सगळं पौष्टिक असतं या.
Don't worry राजा भाऊ, येतील येतील, वाट बघूया आपण. ए, आली आली आली.
येऊ देत, येऊ देत. माणसं येणं महत्वाचं आहे, स्टार्ट होणं महत्वाचं आहे. येऊ देत.
नमस्कार मंडळी, आज आपण इथे आपल्या वेबसिरीजसाठी जमलो आहोत. सुप्रसिद्ध डायरेक्टर सुभाष घाई हे आपल्या नवीन प्रोजेक्टसाठी त्यांनी आपली निवड केली. ते आपलं थोर मोठं भाग्य म्हणावं लागेल. आजवर मराठी, कन्नड, भोजपुरी, बॉलिवूड चित्रपटामध्ये आपली छाप सोडणारे आपले डायरेक्टर आपल्या इथे उपस्थित आहेत.
परवाच म्हणजे पाच वर्षापूर्वी त्यांचा कंप्लीट झालेला सुपर चित्रपट आग लागली या प्रपंचाला. हा चित्रपट हॉलिवूड मध्ये चोरून बनवला गेला. मोठमोठ्या बिग बजेट सिनेमाची घोषणा करणारे पण कधी त्याची सुरुवात न करणारे, कामाअभावी फक्त फोटोग्राफी करणारे, स्वयंघोषित उत्कृष्ट फोटोग्राफर आणि सिनेमॅटोग्राफर आपल्याला वेब सिरीज विषयी मार्गदर्शन करणार आहेत. तरी त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले मार्गदर्शन करावे.
Hello everybody. Basically, I'm a photographer and cinematographer, writer, director, producer, everything.
मराठीत बोला, मराठीत.
नमस्कार, मी ऍज ए डायरेक्टर म्हणून आज तुमच्या समोर उभा आहे. ही जी वेब सिरीज आहे ना, ती माझं ड्रीम आहे. ड्रीम, you know dream, ते बघा जे आपण रात्री बघतो रात्री.
हा, म्हणजे ती मोबाईल मधले काय?
हा, हा, ते नाही ते नाही ते नाही. ते बघा जे आपल्याला पहाटे पडतो, पहाटे काय आपण झोपलेलो असतो, मग पहाटेच आपल्याला पडतो बघा.
स्वप्न स्वप्न म्हणाले त्यांना.
हा स्वप्न. वेब सिरीज हे माझं काय आहे? स्वप्न आहे. तर वेब सिरीज बनवायची असं ठरवल्यानंतर मला खूप ठिकाण वापर आले, म्हणजे अगदी कन्नड, टॉलिवूड, अगदी बॉलिवूड मधून पण मला बोलवलं की तुमची वेब सिरीज या आपण करूया. पण मी गेलो नाही. कारण का तर मला ही जी वेब सिरीज आहे ही आपल्या मातीत करायची होती, आपली माणसं. मग आता हे जे माझं ड्रीम आहे हे तुम्हा सगळ्यांना घेऊन आपण ही कंप्लीट करूया. कसं करूया ना हे कंप्लीट. गावात कुठेही आता घनश्याम सुंदर त्या Mumbai चं लोकेशन आपल्याला मिळत. सकाळी उठल्या उठल्या लोक दिसतात ती बाजूच ताण येऊन जातात. प्रत्येकाच्या हातात सिगरेट आणि बिड्या, त्यामुळे पक्ष्यांची किलबिल नाही का हिरवा करतो डोंगर नाही. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला गावात शूटिंग करायचं असेल तर कृत्रिम लोकेशन वापरायला लागणार. त्यासाठी तुमच्या सगळ्यांची गरज लागणार. तर ते कसं करायचं, कशा प- पद्धतीने आपण ते करूया.
राम राम मंडळी.
राम राम. काल ह्यो राजा आमच्याकडे संध्याकाळी आला आणि त्याने या कार्यक्रमाबद्दल आम्हाला कल्पना दिली.
गावातली मंडळी मिळून काहीतरी करतात म्हटल्यावर आमचं पोट भरून आलं. आम्ही पण लहानपणापासून देशासाठी काहीतरी करायचं आमचं स्वप्न होतं, म्हणून तर आम्ही या गावच्या विकासासाठी आम्ही वेडे झालो आणि हे रस्ते, लाईट, ते पाणी त्यासाठी आम्ही आमचा देह आम्ही काय केलं, झिजवला.
महिलांचा सर्वांगीण विकास हे आमच्या पक्षाचं धोरणच आहे आणि त्यासाठी शाळेच्या मास्तरनीबाईच्या धन्यापासून ते बाबूबाईच्या कमरेच्या दुखण्यापर्यंतच्या सर्व समस्या आम्ही सोडवलेल्या आहेत.
तर तुम्हाला माहितीच आहे, विरोधकांचा विरोधकांना हा महिलांना दिलेला सन्मान हा लोकांच्या डोळ्यात खुपतोय. आमच्या पक्षानं आमच्यावर जो हा विश्वास टाकला आहे त्याबद्दल आम्ही त्यांचं आभारी आहे. साहेबांनी आमच्यावर जी जी जबाबदारी पार सांगितली ती आम्ही व्यवस्थितपणे पार पाडलेली आहे. हा, आज या ठिकाणी वेबसाईट सारख्या कार्यक्रमातून लोकांच्या विकासाभिमुख जे काम चाललेलं आहे त्या कार्यक्रमाचं Udghatan माझ्या हस्ते व्हावं अशी तुम्हाला सर्वांची इच्छा आहे. तुम्ही हे चाललेलं तुमचं काम बघून आमचं हृदय भरून आलं. खरं तर आम्ही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आणि लोकांचे सेवक आहोत. आम्ही लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी आम्ही झटत असतो. म्हणून तर आम्ही या गावाचे किंवा देशासाठी काहीतरी केलं पाहिजे यासाठी आम्ही लाईन गावामध्ये वीज आणली, लोकांचं रस्ते केले हे लोकांचे, आणि त्या लोकांच्या समस्या आहेत ते आम्ही आमच्या पक्षाच्या मार्फत सगळ्या दूर केलेल्या आहेत. आडल्या नेल्याच्या मस्तीला जायचं, धावून जायचं हा आमचा स्वभाव असल्यामुळे आम्ही याला काय नाही म्हणू शकलो नाही आणि आम्ही मग येण्याचं होकार दिला.
विकासाचं राजकारण करताना आम्ही परका असा कधी भेदभाव केला नाही. गावच्या विकासासाठी जो कोण आडवा येईल त्याला ह्यो Aaba आडवा केल्याशिवाय सोडत नाही, हे सगळ्यांना माहित आहे.
Aaba web series.
गावच्या सर्वांगीण विकासासाठी पोषक वातावरण तयार करताना अशा भरपूर वेबसाईट तुम्ही तयार कराव्यात अशी आमची तुम्हाला विनंती आहे.
नमस्कार नमस्कार मंडळी, आम्ही संग्रामराव ढाले पाटील.
म्हणजे बाबासाहेब या गावचं एकमेव तरुण, तडफदार आणि युवा नेतृत्व. थोडक्यात सांगायचं झालं तर अगर इस गाव में रहना होगा
आज या वेब सिरीजचं Udghatan आदरणीय बाबासाहेबांच्याच हस्ते व्हावं अशी सर्व गावकऱ्यांचीच इच्छा आहे.
आता कसं Udghatan झालं तर बाबांच्या हस्ते झालं पाहिजे.
मग काय बाबासाहेब इथून नुसती टाळ्या वाजवायला आली होय?
बरोबर आहे, तरुणांनी संधी मिळालीच पाहिजे. नाही नाही, Aaba म्हणजे Aaba.
बर, मग ये डेअरी तू तर मागायला सांगतो तुला.
मी काय म्हणतोय, तसं बाबांच्या हस्ते चालतंयच म्हणा. चालत चालत ठीक बस.
नाही बाबा.
मी आधी घेतलाय. तू खोप तू पाणी पी, मी खोबरं खातो.
Udghatan झालं पण समारोपाचं भाषण कोण करणार? कोण म्हणजे गावात करणार.
गोष्ट एका वेबसिरीज ची.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.
शेअर करा, हो आणि
आडल्या लढणाऱ्यांचा
अगर इस गांव में रहना होगा.
आज या वेब सिरीजचे आदरणीय बाबासाहेबांच्या
ए बस बस बस, गाण्यात फुगडी गावात.
काय मग काय चालली? गावात आलोय आज. गावात आलोय फिरायला.
काय जेवण बिवण आहे? अरे भाऊच्या घरात आहे येतोय जुन्या. कट कट. अरे भाऊ पोरगा आहे.